आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुवर्य श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणेतून सर्व शहरात देखील प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिंतूर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करते, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे.
सुधन सानप आणि माझी पत्नी सौ उर्मिला सानप जिंतूरमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून असे एकवीस तारखेला हॅपीनेस कोर्सचे नियोजन करून शंभर ते एकशे दहा साधकांनी नियमित साधना शिकल्यात. सर्व साधकांना खूप चांगला सुदर्शन क्रियेचा लाभ मिळाला. आपणास टीचर अश्विनी जाधव ह्या लाभल्यात आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सुदर्शन क्रिया, योगासन, प्राणायाम आणि नॉलेज पॉइंट सांगितले. सेवेमुळे जिंतूर वासियांना चांगल्या पद्धतीने सुदर्शन क्रिया आत्मसात करण्याचा लाभ मिळाला. शिबिराचा जो समारोप आहे तो पंचवीस तारखेला, पंचवीस मे ला आजमाने मामाचं नवीन मंगल कार्यालय अ- अकोलीच्या समोर आहे, तिथं त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी नऊ वाजता आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे व त्याचा आनंद घ्यावा ही मी सर्व जिंतूरवासियांना विनंती करतो.
अश्विनी संजय जाधव. मागील काही वर्षांपासून मी ॲज आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक म्हणून सेवा कार्य करण्याचं काम करत आहे. हे जे प्रशिक्षण आहे ते आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेमार्फत आयोजित केलं गेलेलं होतं. आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे जीवन जगण्याची कला आणि या संस्थेचे संस्थापक आहेत परमपूज्य श्री श्री रविशंकरजी, ज्यांनी या संस्थेची स्थापना एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये केलेली आहे आणि तेव्हापासून ते आज तागायत एकशे ऐंशी पेक्षा जास्त देशांमध्ये आज कोट्यावधी लोक सुदर्शन क्रियेचा लाभ घेत आहेत. जेव्हा व्यक्ती हे आर्ट ऑफ लिव्हिंगचं शिबिर पूर्ण करते त्यानंतर निश्चितपणे प्रत्येक व्यक्तीमध्ये सकारात्मकता निर्माण होते. जी काही निगेटिव्हिटी आहे ती कुठल्या कुठे पळून झाली गेली असं म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे शांत झोप लागते, आपली सकारात्मकता वाढते, जे काही डोक्यांमध्ये अनावश्यक विचार असतात त्या विचारांचं काहूर कमी होतं. त्याचबरोबर शारीरिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर आपलं शरीर चांगल्यापैकी फिटनेसमध्ये यायला लागतं. मध्ये ध्यान सुद्धा ऍड केलेलं असतं. त्या ध्यानाच्या माध्यमाने प्रत्येक व्यक्ती तणावमुक्त जीवनाकडे वाटचाल करत आहे. या ठिकाणी जिंतूर आणि टीमने आम्हाला या ठिकाणी इन्व्हाइट करून जो काही कोर्स एवढ्या मोठ्या संख्येने साधकांनी सुदर्शन क्रियेचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने त्यांनी जे काही सेवा कार्य केलेलं आहे त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग ही जी संस्था आहे आज प्रत्येक घरात जावी ही आमची एक प्रामाणिक इच्छा आहे आणि आपण सुद्धा आम्हाला जी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमाने जी संधी देत आहात प्रत्येक घरापर्यंत जाण्याची, त्या सुद्धा त्यासाठी तुमचे सुद्धा आभार. खूप खूप धन्यवाद. Thank you. उद्या या शिबिराचा समारोप आलेला आहे आणि हा शिबिराचा समारोप हा वृंदावन रिसॉर्ट या ठिकाणी होणार आहे. तर जिंतूरवासियांना नम्रतेची विनंती आहे की उद्या जास्तीत जास्त संख्येने आपण समारोपासाठी उपस्थित राहावे.
शहरातील तब्बल शंभर ते एकशे दहा च्या जवळपास साधकांनी अशा आर्ट ऑफ लिव्हिंग पार्टच्या ज्या ज्ञानात भर टाकलेली आहे आणि आपल्या मानसिक, शारीरिक व सदृढता वाढवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हे प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. दरम्यान उद्याच्याला या ठिकाणी जालना रोड परिसरात असलेल्या एका मंगल कार्यालयामध्ये समारोपाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी जिंतूर येथील सर्वच मंडळींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांना देखील आर्ट ऑफ लिव्हिंग काय आहे आणि त्याची ख्याती काय आहे या सर्व गोष्टी आपण प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी आल्यानंतरच आपणास भेटू शकते. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी येऊन उपस्थिती राहावं म्हणून आयोजकाच्या वतीने आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.